नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना दिवाळीपर्यंत शंभर टक्के थांबवायचे आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना दिवाळीपर्यंत शंभर टक्के थांबवायची आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के खूप खूप फायदा. पण इथं प्रश्न निर्माण होतो की दिवाळीपर्यंत कांदा विक्री थांबवल्यानं आपल्यासारख्या कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो खूप खूप फायदा. जर हा प्रश्न तुमच्यासुद्धा मनात उपस्थित झाला असेल आणि तुम्हाला सुद्धा याच प्रश्नाचे जर अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना दिवाळीपर्यंत शंभर टक्के थांबवायची आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी दिवाळीपर्यंत कांदा विक्री थांबवली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के खूप खूप फायदा. पण दिवाळीपर्यंत कांदा विक्री थांबवल्याने आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून आणि उमजून. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीत आहे की जसा जसा दिवाळीचा सण या ठिकाणी जवळ येत असतो तसा तसा कांद्याचा बाजारभाव हा पडत असतो. मी तुम्हाला गॅरंटीने हे समजावून सांगतो कसा. लक्षात घ्या मित्रांनो, या जगामध्ये तीनच गोष्टी फार अडचणीच्या आहेत, एक आई, एक वडील आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर पैसा. म्हणजे आपण आई वडिलांना प्राप्त करू शकत नाहीत आणि आपण पैशाचं सोंग करू शकत नाही.
अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांनो लक्षात घ्या, दिवाळीच्या वेळेस आपण सर्वजण स्वाभिमानी असतो, म्हणून आपण काहीही करतो, मात्र आपली आलेली लेक असो बहीण असो या सर्वांना बोळवणीशिवाय परत पाठवत नाही. मग बोळवण करायची म्हटलं की आपल्याला पैशाचा या ठिकाणी जाडजूड करावा लागतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण काय करतो, मग बा कुणाला मागण्यापेक्षा आपल्यापाशी जो शेतीमाल आहे त्याचीच विक्री आपण करून टाकतो. आणि लक्षात घ्या, बदमाश असणारे व्यापारी काय करतात, आपल्या या असणाऱ्या अडचणीचं त्या ठिकाणी सोनं करतात आणि काय करतात, दरवर्षी दिवाळी जवळ आली की कांद्याचा बाजारभावच नाही तर सर्व शेतीमालाचे बाजारभाव पाडतात. मला सांगा, अचानक असं काय होतंय हो की त्या ठिकाणी दिवाळीच्या जवळपासच सगळे शेतीमाल दबावात येतात? तर हे दबावात येत नसतात, यांना दबावात आणल्या जाते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा कास्तकार बांधव, समजा कांद्याचा कास्तकार बांधव आहे, तो काय करणार की बाबा आपली लेक महत्त्वाची, आपली बहीण महत्त्वाची आणि शंभर टक्के महत्त्वाचीच आहे. दिवाळी काय दर दोन महिन्याला येत नाही. मग अशा परिस्थितीत तो विचार करत नाही जास्त. आपल्यापाशी असणारा जो शेतीमाल आहे, उदाहरणार्थ कांदा, तो काय करतो, विक्री करून टाकतो, शे दोनशे कमी तर कमी म्हणतो. आणि मग या ठिकाणी स्वतःच्या घरची जी आहे तर ती सणाची पैशाची निकड आहे ते भागवतो. आणि याच्यामुळं काय होतंय की व्यापारी आपला कांदा दिवाळीच्या अगोदर उदाहरणार्थ दोनशे रुपये प्रति क्विंटलनं कमीत घेतात आणि दिवाळी झाली की शंभर दोनशेची तेजी म्हणजे तीन चारशे रुपयाच्या नफ्याने विकतात. म्हणजे चार पाच महिने कांदा आपण सांभाळायचा आणि फक्त पंधरा दिवसात यायनं दुप्पट मलाई खायची, असाच कारभार चालू आहे. याला आपण असं म्हणू शकतो की टाळूवरचं लोणी खाणं. पण याच्यातूनच आज आपल्याला या ठिकाणी सावधान व्हायचं आहे आणि याच्यातूनच आपल्याला स्वतः सुटका करून घ्यायची आहे. जर या अडचणीतून स्वतःची सुटका करायची असेल तर यंदाच्या वर्षी तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, एकी करायची आणि आपली दिवाळी कोणत्याही अडचणीत भागवायची, हात उसनं करून भागवायचे आणि दिवाळी झाल्या तिथून आठ दहा दिवसाला कांदा विकायचा. जर असं केलं तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्हाला जास्त नाही पण दोन तीनशे रुपये क्विंटल मागं फायदा होणार म्हणजे होणार. मग आपल्या खिशातला नफा का त्यांच्या घशात घालायला एवढाच विचार करा आणि म्हणून विचार करून बघा की असं होतंय का नाही. जर वाटत असेल होय तर दिवाळीपर्यंत शंभर टक्के कांदा विक्री थांबवा आणि दिवाळीच्या नंतर कांदा भाव पक्का वाढणार आहे तेव्हा कांदा विक्री करा. कमीत कमी दोन तीनशे रुपये प्रति क्विंटल आपला होऊन जाईल इथं फायदा.
भविष्यात कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आता आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार म्हणून व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.